महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पोलीस ठाणे शिरढोण येथे पत्रकारांचा गौरव. पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त दर्पण दिन साजरा. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त दर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने पोलीस ठाणे शिरढोण व कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री धरणीधर कोळेकर यांच्या वतीने परिसरातील पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी सातत्याने कार्य करणाऱ्या पत्रकारांचा शाल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून प्रशासन व जनतेमधील महत्त्वाचा दुवा असल्याचे मत पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर यांनी यावेळी व्यक्त केले. पत्रकारांच्या निर्भीड लेखनामुळे समाजातील अन्याय, समस्या, सत्य जनतेसमोर येते. पोलीस व पत्रकार यांच्यातील समन्वय समाजहितासाठी अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. या सन्मान सोहळ्यामुळे पत्रकारांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून उपस्थित पत्रकारांनी शिरढोण पोलीस ठाण्याच्या या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रम सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर पवार, माजी पंचायत समिती सदस्य राजेश्वर पाटील, युवासेना जिल्हा संघटक अवधूत पाटील, दैनिक लोकमत रणजित गवळी, दैनिक आरंभ मराठीचे अमोलसिंह चंदेल, DK news संपादक दादाभाई खतीब, राहुल पाटील, जय नारायण दरक, हनुमंत पाटोळे, आकाश पवार आदी पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बिलाल कुरेशी, शिरढोण कळंब.
आज पत्रकार दिन. पत्रकार दिनानिमित्त मी सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना प्रथमतः शुभेच्छा देतो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केले, म्हणून आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये हे पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकार म्हणजे ग्रामीण भागात पत्रकारिता करणे म्हणजे रोज अनेक अडचणींना सामोरे जाणे. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत प्रश्नांना वाचा फोडताना दबाव, दुर्लक्ष आणि कधीकधी धोकेही स्वीकारावे लागतात. तरीही शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवणे हे ग्रामीण पत्रकाराचे खरे कर्तव्य आहे. मर्यादित साधनसामग्री असूनही सत्य, पारदर्शकता आणि लोकहित जपत पत्रकारिता सुरू आहे.
मराठी पत्रकार दिनानिमित्त सर्व ग्रामीण पत्रकार बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा. आमची लेखणी हीच आमची ताकद आहे. आज या पत्रकार दिनानिमित्त शिराढोणमध्ये शिराढोण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर साहेब यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व सर्व पत्रकारांना त्या ठिकाणी त्यांचा सत्कार, आदरपूर्वक सत्कार करून पत्रकार दिन साजरा केला. त्याबद्दल आम्ही या सर्व पत्रकारांच्या वतीने मी कोळेकर साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.